नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतातली सोयाबीन जवळपास पिवळी पडलीच असेल. पिवळी पडल्यानंतर कापणी करणारच आहोत आपण. कापणी केल्यानंतर आपल्या डोक्यात विचार आलाच असेल, आपल्याला हरभरा पेरायचं आहेच सोयाबीनच्या रानामध्ये. पण हरभरा घेत असताना कोणती व्हरायटी निवडावी, कोणते वाण निवडावं, वाण निवडत असताना ते वाण पेरणी कशी करावी, पेरणी करत असताना त्याला कोणती कोणती बीज प्रक्रिया करावी आणि कोणत्या नियोजनाखातीर पाणी द्यावे आणि फवारणी कोणती करावी, हे पूर्ण आपल्याला प्रश्न पडलेच असेल. ह्या पूर्ण प्रश्नाचा आपण आपल्या चॅनलवरती पूर्ण निरागस करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी krushi Mitra shridhar, आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, जवळपास आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंतचे सोयाबीनला जेवढे काही फवारण्या व्यवस्थापन होते, कपाशीला फवारणी व्यवस्थापन होते, पूर्णतः आपल्या चॅनलवरती आपण टाकलेलाच आहोत आणि भरपूर शेतकरी आपण टाकलेल्या व्हिडिओचे पालन करून आपल्या कपाशीला, सोयाबीनला फवारणी केलेलेच आहेत आणि खत व्यवस्थापन केलेलेच आहेत. त्या पूर्ण शेतकऱ्याचे प्रतिकार आपल्याला येतच आहेत. दादा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चांगलं आम्ही नियोजन केलं आहात, तर कमीत कमी आम्हाला सोयाबीन आणि कापसामध्ये यावर्षी उत्पन्नात वाढ होणारच आहे. तरी आपल्या चॅनलवरती जरी कोणी नवीन शेतकरी आला असेल तर त्या शेतकऱ्याला मी सांगतो की आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या पिकाचे नियोजन कसे करतात, कसे पेरणी करतात, कसे त्याची फवारणी व्यवस्थापन करतात, हे पूर्ण आपल्या चॅनलवरती सांगितले जाते. तरी त्याच्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे आणि बेल आयकॉन ऑल करून ठेवावे. मित्रांनो, एकंदरीत आपल्या सोयाबीन कापणी झाल्यानंतर आपल्या सोयाबीनचे जे पाचट राहते ते पाचट आपल्या जमिनीवरती तसंच राहते. ते पाचट तसंच राहिल्यामुळे आपल्या जमिनीवरती बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकते. त्यामुळे हरभऱ्याला मर लागू शकते. ती मर रोखण्यासाठी कोणते बुरशीचे जन्य उपाय करावे लागतात ह्याबद्दल आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण मुद्देशीर इथून पाहत जाऊत हरभऱ्याला वाण कोणते निवडावे आणि प्रथमतः आपण जमिनीचे व्यवस्थापन कसे करावे, मुद्देशीर एकंदरीत पाहत जाऊ, जेणेकरून आपल्याला पण सोपे होईल की जेणेकरून आपल्याला हरभऱ्याचे जास्त उत्पादन काढण्यासाठी कोणते कोणते मुद्दे शिर असतात. मित्रांनो, कापणी झाल्यानंतर आपण एकंदरीत आपल्या शेतामध्ये जे ओलिताखालचे शेतकरी आहेत त्यांनी जवळपास आपल्या शेताला पंजी मारून घ्यावी व तसेच पंजी मारल्यानंतर मित्र हो, त्या पंजी मारल्यानंतर आपल्या बाजारामध्ये ट्रायकोडर्मा ही बुरशीनाशक भेटते. आपल्या खतामध्ये सिंगल फॉस्फेट खतामध्ये आपण जवळपास 5 किलो ट्रायकोडर्मा एकरी प्रति मिसळून टाकावा, जेणेकरून आपल्या जमिनीमधली जे बुरशी आहे ते बुरशी पूर्णतः नष्ट होईल. हे झाली एकंदरीत जमिनीची व्यवस्थापना करत असताना. आणि जे कोरडवाहू शेतकरी आहेत ते कापणी झाल्यानंतर जवळपास आपल्या सिंगल फॉस्फेट खतामध्ये जवळपास आपल्या ट्रायकोडर्मा 3 ते 4 किलो आपल्या जमिनीमध्ये खतामध्ये मिसळून फेकून देऊन आपल्याला वखरटी करून नंतर पेरणी करायची आहे. हे झाले कोरडवाहूसाठी. मित्रांनो, एकंदरीत ते जमिनीचे व्यवस्थापन अशा प्रकारे करायचं असते आणि जमिनीचे व्यवस्थापन केल्यानंतर एकंदरीत आपल्याला शेतकऱ्याला भरपूर शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल कोणत्या प्रकारे वाण निवडावे. वाण निवडत असताना मी तुम्हाला टॉप 5 वाणाचे प्रकार सांगणार आहे इथं व किती दिवसाला येणार आहे आणि त्याचे जवळपास किती वजन एकेरी पेरणी करावी याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग आपण एकेरी किती पेरणी करावी आणि ते वाण कोणते आहेत पाहू. मित्रांनो, आपण ही म्हण ऐकलीच असेल, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. त्याच म्हणीप्रमाणे मित्रांनो, जर आपले बीज चांगल्या प्रकारे असेल तर त्याचे उत्पन्नसुद्धा चांगले मिळू शकते आणि त्याचे झाड पण चांगले मिळू शकते. त्याच म्हणीनुसार मित्रांनो तुम्हाला टॉप 5 वाणाचे प्रकार सांगणार आहे. मित्र, प्रथमतः आपण घेऊ जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेले, आपण भरपूर शेतकऱ्याला आवडत असलेले जॅकी 9218. हे बीज जवळपास आपण आपल्या महाराष्ट्रात भरपूर शेतकरी कोरडवाहू आणि बागायती आणि जे जे कोरडवाहू आहेत त्यांना पण चालते. मित्रांनो, हे पेरत असताना जवळपास या बियाण्याचं प्रति एकेरी 40 ते 45 kg जवळपास कोरडवाहूला वापरणं योग्यच असते. आणि जवळपास जिरायत जे बागायत जे दार आहेत त्यांना 50 kg प्रति एकेरी बीज वापरणे आवश्यक असते. बीज वापरत असताना मित्रांनो आणि जवळपास पेरणी करत असताना जवळपास आपण पेरणी करत असताना एकंदरीत आपल्या जमिनीमध्ये जवळपास ओल असली पाहिजे व 3 ते 4 बोटाच्या खाली अंतरावर केली पाहिजे. एकंदरीत आपल्याला बीजाला जे बीज असते ना त्याला निघायला एकदम चांगल्या पद्धतीने मदत होईल. आणि हे वाण जवळपास एकंदरीत 110 ते 115 दिवसात यायचं असते. आणि ह्या वाणाचे दाणे जे असतात ना थोडेफार टपोरे असतात आणि बारीक असतात, त्यामुळे ह्या दाण्यामध्ये एकंदरीत एका घाटीमध्ये 1 सोला आणि 2 सोले असू शकतात. एकंदरीत हे झाड हे झाले जॅकीचं. आपण समोरचं वाण जे पाहणार आहोत ते दिग्विजय हे वाण आहे. ते वाण पेरत असताना मित्रांनो जवळपास 50 kg प्रति एकेरी पेरावे. जेवढा दाट हरभरा राहील तेवढं जास्त उत्पादन मी सांगतो तुम्हाला, कारण की आपल्या जमिनीमध्ये सोयाबीन घेतल्यानंतर बुरशीजन्य रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि जर आपण ट्रायकोडर्मा टाकलं तरी बुरशीजन्य रोग हा जमिनीत असतोच. आपण 50 kg पेरल्यानंतर भरपूर प्रमाणात हरभरा मर लागते, त्यामुळे आपण 50 kg प्रति एकेरी हरभरा पेरणे गरजेचे असते. दिग्विजय घेत असताना मित्रांनो हे वाण जे आहे ते 105 ते 115 दिवसात येणारं वाण आहे आणि हे जे वाण आहे ते पाण्याखाली पण येते, कोरडवाहूला पण येते. आणि असे झाले हे दिग्विजय. यानंतर आपण घेणार आहोत काबुली वाण. काबुली वाण घेत असताना एक शेतकऱ्याच्या मनात प्रश्न पडलेला असतो की या काबुली वाण म्हणजे ते जे घोडा चना म्हणतात ना त्यांना, ते जेव्हा आपण शेतकरी त्याचं उत्पन्न काढते तेव्हा बाजारात त्याला भाव नसतो आणि ज्या वर्षी आपण उत्पन्न निघत नाही त्या वर्षी काबुली चण्याला बाजारात भाव असतो. त्यामुळे हे आपण घेत असताना जवळपास 35 ते 40 किलो प्रति एकरी आपल्याला पेरणे आवश्यकता असते. हे वाण जवळपास बागायती क्षेत्रामध्ये उत्पादन याचं जास्त भेटू शकते. याचं बागायती क्षेत्रामध्ये जवळपास 12 ते 13 क्विंटल उत्पादन भेटू शकते आणि हे जवळपास 120 दिवसाचं चना आहे. आणि एकंदरीत पाहिलं असता काबुली हे वाण जवळपास मार्केटमध्ये याला जास्त प्रमाणात डिमांड असते ज्या वर्षी भाव असते त्यावेळेस. आणि हे उत्पादन काढत असताना एक संवेदनशील पीक आहे, याला जास्त प्रकारे फवारण्या वगैरे करणं आवश्यक असते. यानंतर आपण दुसरं वाण पाहणार आहोत, चिराग. अंकुर कंपनीचा चिराग आपल्याला माहीतच आहे, सुप्रसिद्ध अंकुर कंपनीचं चिराग हे वाण आहे. एकंदरीत ह्या वाणाची पेरणी करत असताना मित्रांनो जवळपास 40 kg प्रति एकर करणे आवश्यकता असते. अंकुर वाणाचा जो आपला जे हरभऱ्याचा साईज जे आहे तो एकदम चांगल्या प्रकारे असते आणि त्याची डाळ जास्त प्रमाणात होते, त्यामुळे अंकुर चिराग ह्या बॅगेचं जवळपास मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात याचे मागणी असते. त्यामुळे याचा साईज पण चांगला असतो आणि डाळ पण होते, त्यामुळे भरपूर व्यापाऱ्याचे चिरागला मागणी असते. आणि हे एकंदरीत वाण जवळपास 105 ते 115 दिवसामध्ये येणारं वाण आहे. आणि ह्या चिरागला आपण पाणी ओलिताखाली पण घेऊ शकता आणि कोरडवाहू पण घेऊ शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो, जवळपास आपण एकंदरीत आतापर्यंत 4 वाण पाहिलेले. दप्तरी चना 21 हे सगळ्यांना माहीत आहे. गेल्या वर्षी जास्त 1-2 वर्ष झालं भरपूर शेतकऱ्यांचं डिमांड आहे की दप्तरी चना जास्त उत्पादन देते, जास्त उत्पादन देते, हे वापरायला पाहिजे. मित्रांनो हे 100% खरं आहे. दप्तरी चना 21 हे जवळपास 15 ते 16 क्विंटल प्रति एकरी उत्पादन देते, त्यामुळे भरपूर शेतकरी दप्तरी चण्याला पसंत करत आहेत. हे वाण पेरत असताना मित्रांनो जवळपास 35 किलो प्रति एकरी पेरणे आवश्यक असते आणि हे वाण जवळपास आपले 115 ते 120 दिवसाला येणारं वाण आहे आणि ह्या वाणाला जवळपास पाणी देणे आवश्यकता असते, त्यामुळे हे वाण कोरडवाहूला येऊ शकत नाही, त्यामुळे हे बागायतीदारच शेतकऱ्यांना आवश्यकता आहे. मित्रांनो हे झाले एकंदरीत आपण सांगितलेले 5 वाण, टॉप 5 वाण हरभऱ्याचे. आणि एकंदरीत हे वाण पेरत असताना याच्यावर बीज प्रक्रिया करणे आवश्यक असते. बीज प्रक्रिया करत असताना कोणतं बीज प्रक्रिया याला लावणे, प्रक्रियाचे औषध लावणे हे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो बीज प्रक्रिया करत असताना तुम्हाला सांगतो, आदामाचं कोस्टेडिया आपल्याला माहीतच आहे, मार्केटमध्ये बुरशीनाशक भेटतं आदामाचं कोस्टेडिया. आदामाचं कोस्टेडिया जवळपास 1 ml प्रति 2 किलोला लावणे आवश्यक, सॉरी 2 ml प्रति 1 किलोला लावणे आवश्यकता असते. आणि ही बीज क्रिया लावल्यानंतर जवळपास 1 घंटा आपल्या सावलीमध्ये सुकू देणे आवश्यकता असते. हे बीज प्रक्रिया केल्यानंतर जवळपास पेरणी करणे आवश्यकता असते. कोस्टिडिया जर नसेल तर आपण बायोस्टीम वापरू शकता, जेणेकरून 2 ग्रॅम प्रति 1 किलोला वापरू शकता. बायोस्टीम हे बुरशीनाशक आपण हे वापरू शकता. व तसेच मित्रांनो, हे बुरशीनाशक वापरल्यानंतर पूर्ण बुरशीनाशक हरभऱ्याला लागल्यानंतर सुकू दिल्यानंतरच पेरणी करणे आवश्यकता असते. हे झाले एकंदरीत बीज प्रक्रियेचे औषधं आणि कशी करावी. त्यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो जवळपास ह्याचं फवारणी नियोजन कसे करायचे आणि फवारणी नियोजन करत असताना पेरणी कोणत्या पद्धतीने करायची व तसेच पाणी देत असताना पाण्याचे पण नियोजन कसे करायचे, असे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. आणि तथापि हे पूर्ण नियोजन आपल्याला पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर माहिती मिळेल. असे एकंदरीत आपण पूर्ण नियोजन याच्यावरती टाकणार आहोत. काही मित्रांचे मला कॉमेंट येत होत होती की काही शेतकऱ्याचे, दादा तुम्ही तुरीचे नियोजन जे आहे ते तुमचं आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून टाकणं आवश्यकता आहे. त्या शेतकऱ्यांना मी तुरीचं जवळपास खत कोणता टाकावा, फवारणी कोणती घ्यावी याबद्दल मी व्हिडिओ बनविणार, लवकरात लवकर बनविणारच आहे. तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणारच आहे. आणि भरपूर शेतकऱ्याचे लास्टची फवारणी कपाशीला घेतले नाहीत, त्या शेतकऱ्यासाठी मी तुम्हाला सांगतो कपाशीला शेवटची फवारणी कोणती करावी याबद्दल मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि व्हिडिओच्या शेवटी पण देतो. तो आवश्यक पाहावा आणि 100% ती फवारणी करावी, जेणेकरून आपला कापसात वाढ होईल. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.